माजलगाव धरणाची आजची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. आजच्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये पाणीसाठा एकूण किती झालेला आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची ही ताजी बातमी समोर आलेली आहे. ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण जे आहे ते सहासष्ट पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलं असल्याचं या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक होती ती आवक गेल्या दोन दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणावर होती, परंतु ह्या आवकमध्ये आता घट झाल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. कारण माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पडणारा पावसाने सध्या विश्रांती घेतल्यामुळे त्या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक देखील घटली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणामध्ये प्रमुख जर पाहिलं तर पाण्याची आवक ही बिंदुसरा नदी पात्र तसंच सिंदफणा नदी पात्र याचबरोबर उपळी येथील नदी पात्रातूनही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू होती, परंतु माजलगाव धरण क्षेत्रामध्ये सध्या पावसाने विश्रांती घेतल्यामुळे आता धरणात येणारी पाण्याची आवक देखील अत्यंत कमी झाली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या माजलगाव धरणामध्ये अवघी सातशे क्युसेस इतक्या वेगानेच पाण्याची आवक देखील सुरू असल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जर बघितला तर दोनशे सहा पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे आणि माजलगावचं जे धरण आहे ते सहासष्ट पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये सध्या पावसाने उघडीप दिल्यामुळे माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती वाढताना विलंब होत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणाची जर दोन दिवसापूर्वीची टक्केवारी पाहिलं तर टक्केवारीमध्ये वाढ होत असताना खूप मोठी घट होत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे, कारण येणारी पाण्याच्या आवकमध्ये देखील घट झाल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ह्या आलेल्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव जे धरण आहे ते सहासष्ट पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलं असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही आणखी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.